इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. मराठा आरक्षणाच्या न्याय मागणीसाठी मराठा समाजानं आतापर्यंत मोठा लढा दिला आहे. त्यामुळे शासनानं तात्काळ आरक्षण द्यावं असं प्रतिपादन इचलकरंजी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केलं. कबनूर सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी एक डिसेंबरपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या स्थगित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र क्रांती सेना अध्यक्ष सुरेशदादा पाटील म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे. शासनानं त्याचा गांभीर्याने विचार करून आता वेळ न लावता मराठा आरक्षण तात्काळ द्यावं. इचलकरंजी मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदराव उदाळे म्हणाले की मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाने अत्यंत संयमानं व शिस्तबद्ध असं आंदोलन केलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देणं ही शासनाची जबाबदारी आहे. साखळी उपोषणाच्या तेविसाव्या दिवशी धैर्यशील पाटील, ओम माने, डॉक्टर अनिल पाटील, नंदकुमार भोसले, सागर सावंत हे उपोषणाला बसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन सुनील इंगवले व नंदकुमार भोसले यांच्या हस्ते झालं. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी प्रास्ताविकात आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी वीस जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाची घोषणा केली. त्यामुळे कबनूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं तेवीस दिवस सुरू असलेलं साखळी उपोषण स्थगित करण्यात आलं आहे. आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा लाख मराठा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या घोषणा दुमदुमल्या. यावेळी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष अशोकराव पाटील, कबनूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजाराम वाखरेकर, सुनील इंगवले पाटील, इचलकरंजी मराठा समाजाचे सचिव आनंदा वाझे, माजी उपसरपंच चंद्रकांत आडेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण इंगवले, अभिजित खवरे, सुदाम पाटील, जीवन यादव, संदीप जाधव, प्रशांत जगताप, मनोज जाधव, रवींद्र धनगर, नितीन गवळी, दत्तात्रय शिंदे, स्वरूप पाटील, आनंदा कदम, सुनील माने, बाळासू कदम, रवींद्र धनगर, नितीन गवळी, पैलवान अण्णाप्पा निंबाळकर यांनी मनोगत व्यक्त केली. धैर्यशील पाटील, ओम माने यांना सरबत देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली.
यावेळी विकास सेवा सोसायटीचे अध्यक्ष अनिल पाटील, मनोहर सूर्यवंशी, संजय जाधव, सतीश आळतेकर, निशिकांत पाटील, भिकाजी अपुगडे, किरण कुसाने, इम्रान संधी, युवराज कांबळे, विष्णू चव्हाण, दिग्विजय इंगवले, जयदीप इंगवले, सचिन वाकरेकर, किरण खांडेकर, ओंकार किंदलकर, रोहित नर्मदे, पांडुरंग बोधले, उत्तम यादव आदी उपस्थित होते. शिवाजी चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलं. युवराज पाटील यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.